कल्याण शहर डोंबिवली जिल्हा काँग्रेस पदाचा राजीनामा देत आहे. आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी तसेच अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अ, मल्लिकार्जुन खरगे साहेब, तसेच आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, तसेच आमचे नेते संजय दत्त साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच काँग्रेसच्या ध्येय धोरणानुसार ज्या जिल्हाध्यक्षांना ज्या राज्यांमध्ये पाच वर्षापेक्षा अधिक काळ झाला आहे त्यांनी राजीनामा द्यावा अशा सूचना करण्यात आल्या. त्यानुसार मी आपल्या पदाचा आज राजीनामा देत आहे.
सर, दुसऱ्या पक्षातून काय ऑफर तुमच्या?
नाही, येत असतात, ते प्रत्येकाला येतात. ऑफर येणं काही मोठी गोष्ट नाही आहे. तर निवडणुकाच्या तोंडांवर सर्वात लोकांना ऑफर येतात.
किती जण?
माझ्यासोबत माझे सहा ब्लॉक अध्यक्ष, पाच ब्लॉक अध्यक्ष आहेत. त्यांना मी कुठलाही दबाव टाकला नाही, पण त्यांनाही पाच पाच वर्षापेक्षा अधिक काळ झाल्यामुळे त्या ध्येयधोरणानुसार त्यांनी राजीनामा दिलेला आहे. कुठल्याही नंदनवनात नाही, मी आनंदवनात आहे. काम जे काम करून मला समाधान मिळतं, आनंद आनंद मिळतो, त्या आनंदवनात आहे. मी कुठल्याही नंदनवनात नाही. कुठला सूचक नाका पण नाही आणि चक्की नाका पण नाही. नाराजीनामा नाही, हा स्वतःहून दिलेला राजीनामा आहे. आणि तोंडावर मी राजीनामा देत नाही आहे. ध्येय धोरणानुसार काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेनुसार मला हा राजीनामा द्यायला सांगितला. मी प्रोटोकॉल पाळणारा माणूस आहे, त्या प्रोटोकॉलच्या अंतर्गत मी माझा राजीनामा दिला.